तर ऐक अर्पिता बरं का.
हा.
मेहुणी बाईनं काढली अंगाची ताजी ताजी मळी.
हा.
काय चुकतं चुकतं.
आव पवनचे पप्पा तसं नाही, मेहुणी बाईनं काढली अंगाची काळी काळी मळी.
हा हा. हा, मेहुणी बाईनं काढली अंगाची काळी काळी मळी.
जरा जोशात बोला की काय कुय कुय करायला.
बर हा. हा. मेहुणी बाईनं काढली अंगाची ताजी ताजी, मेहुणी बाईनं काढली अंगाची काळी काळी मळी.
हा.
बरोबर का? मेहुणी बाईनं काढली अंगाची काळी काळी मळी.
हम्म.
ह्यो का अर्पिता आली बघ दिवाळी.
नीट कामाला लागा ना तर हो का आली भाजीची पळी. उठा लवकर.
अगं अर्पिता, तुला काय म्हणत होतो ग मी?
जरा मोठ्यानं बोला.
अगं मग आता मोठ्यानं किती बोलू आणखी?
अजून जरा मोठा, एवढ्यानं भागत नसले मोठ्यानं बोलावं लागत असते त्याला.
बर बर, ऐक मग.
तुम्ही हुशार आहे ना?
हा, हुशार आहे की.
नुसतं अंग फुगू नका ते सश्यासारखं.
मग
जरा आवाज फुगवा, आवाज
बर बर, आता आवाज
फुका, आवाज
अगं फुगवतो फुगवतो आवाज. हा,
फुगवा.
फुगू आला ना?
कोंबड्यानो तसं नाही, जरा चांगलं नीट बोला म्हणते तर चारदा तसं करायला लागलं बिघडल्याने. आता मी चालली.
नग नग, राहू राहू दे. आता आणखी एकदा, आणखी एकदा. हा. येत होता पाऊस,
हा, जात होता तुम्ही.
येत होता पाऊस, येत होता पाऊस, तिकडून आली अर्पिता.
मोठ्यानं बोला हो. हा. हम्म.